आपण आज मस्त साजूक तूप लो साईपासून कसं लोणी काढायचं आणि कशी साय साठवायची ही रेसिपी बघणार आहे. छोट्या छोट्या टिप्स आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मी अशी साय काढून काढून अशी साठवलेली आहे. आता ही साय खास टिप्स आहे, ही साय अजिबात नॉर्मल फ्रीजला ठेवायची नाही, ही फ्रीजरमध्येच ठेवायचं आणि जेव्हाही साय काढू थोडंसं नॉर्मल दूध टाकत राहायचं. आता बघा, मला तूप जेव्हा बनवायचं होतं तेव्हा मी ती साय काढून घेतली आणि वरती एक पाच ते सहा तास वरती राहू दिली, म्हणजे ती नॉर्मल होऊन जाते, म्हणजे एकदम फ्री होऊन जाते, हलकी होते. आता नंतर काय करायचं, ती साय हलवून घ्यायची आणि छान असं एक ते अर्धा ते एक ग्लास उकडतं गरम पाणी करायचं आणि त्या साईवर वतून द्यायचं आणि परत एकदा हलवायचं आणि एक ते दीड चम्मच दही टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे विरजण लावायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही ही टिप्स नक्की वापरा, दोन महिनेसुद्धा तुमची साय खराब होणार नाही. आता मी एक ते दीड चम्मच दही टाकून विरजण लावायला ठेवून दिलं आणि बघू शकता तुम्ही दुसऱ्या दिवशी किती सुंदर आपलं जसं आपण दही लावतो ना त्या प्रकारे ही साय होऊन जाते. आता बघा दुसऱ्या दिवशी कसं झालेलं आहे बघा. त्यानंतर आता मी एक दिवस वरतीच राहू दिलं विरजण लावून, जसं आपण दही बनवतो तसं. आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी मी फ्रीजरला तीन ते चार तास ठेवलं, म्हणजे छान आपलं लोणी पटकन निघतं. जेव्हा ते आपलं लोणी गार होतं ना तर प लोणी पण पटकन निघतं, साय गार होते तर लोणी पटकन निघतं. आता बघा थोडं थोडं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे आणि आता तुम्ही बघणारच आपलं लोणी किती छान पटकन निघणार आहे. तोपर्यंत फ्रीजरला तुम्ही एक पातेलं भरून पाणी थंड करायला ठेवून द्या. आता बघा मी थोडंसं परत थंड पाणी टाकलेलं आहे आणि लोणी थंड पाणी टाकून टाकून लोणी बघा किती सुंदर आपलं निघत आहे. तुम्ही नक्की ह्या टिप्स वापरून बघा. तुम्ही फ्रीजरला साय नक्की साठवून बघा, अजिबात पिव पिवसळ म्हणजे पिवळापणा तुमच्या सायला येणार नाही, वास करणार नाही आणि तुम्हाला याचं ताकसुद्धा खायला मिळेल. आपल्याला आपलं दुधापासून आपल्याला ताक पण मिळेल आणि तूप पण मिळेल. आता बघा हे जे सगळं निघतं आहे ना हे सगळं आपलं ताकच निघणार आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सुंदर कढी होते ह्या ताकाची. आणि जर तुम्हाला खूप आंबट पाहिजे असलं तर जेव्हा आपण विरजण लावतो तेव्हा तुम्ही दोन दिवस वरती राहू द्या किंवा मग एक दोन ते तीन दाणे तुम्ही सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व टाका, खूप सुंदर कढी बनते. आता बघा मी सगळं लोणी आपलं झालेलं आहे काढून. आता लोणी मी सगळं काढून घेत आहे.
आणि हे जे राहिलेलं आहे हे आपलं आता ताक उरलेलं आहे. खूप छान, अगदी छान प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण टिप्स छोटे छोटे दिलेले आहे. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने एकदा तूप बनवून बघा. खरोखर खूप सुंदर तूप होतं. खूप जण ताक फेकून देतात, तुम्हाला अजिबात ताक फेकायची गरज पडणार नाही. आता बघू शकता आपलं ताक किती सुंदर झालेलं आहे. वाटेल का साईपासून ताक निघालेला आहे. खूप छान प्रकारे हे ताक आता तर साय आपली थोडीशी जास्त होती म्हणून ताक पण खूप निघालेला आहे. आणि फ्रीजरमध्ये आपण ठेवतो तर अजिबात साय वास करत नाही, तूप वास करत नाही, म्हणजे साय अजिबात वास करत नाही. आता बघा ते ताक आपलं ताक जे आपण काढून घेतलं त्यानंतर आता हा लोण्याचा गोळा जे फ्रीजरमध्ये मी पाणी ठेवलं होतं गार करायला, त्या पाण्याने असा स्वच्छ लोण्याचा गोळा मस्त एक तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचा. म्हणजे छान असं आपलं तूप छान पांढरं शुभ्र आणि खूप सुंदर होतं. बघा मी लोणी आता असं सगळा लोण्याचा गोळा मस्त स्वच्छ धुवून घेत आहे. किती सुंदर बघा आपला लोण्याचा गोळा आता मी तीन ते चार पाण्याने गार पाण्याने धुवायचा मस्तपैकी, म्हणजे अजिबात आपलं लोणी वितळत नाही. आता हे लोणी मी फ्रीजमध्ये एक ते दीड तास ठेवणार आहे. आता बघा एक ते दीड तासाने मी काढून घेतला. आता तुम्ही म्हणाल फ्रीजमध्ये परत का ठेवलं, तर आपण जर फ्रीजमध्ये ठेवलं ना लोण्याचा गोळा तर बेरी खूप कमी निघते आणि आपल्याला तूप खूप जास्त भेटतं. आता एक कढई ठेवली मी गॅसवर, त्यानंतर आता तो लोण्याचा गोळा टाकून घेतला आणि आता आपली तूप बनण्याची तूप बनायचं सुरू झालेलं आहे. बघा आता इथं अजिबात गॅस मोठा करायचा नाही, बारीकच गॅस ठेवायचा आणि बारीक गॅसवर आपल्याला तूप बनवायचं आहे आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. एकसारखं मध्ये मध्ये आपल्याला हलवायचं आहे, नाहीतर मग बेरी पण खाली लागून जाते आणि मग जडायला पण तूप आपल्याला भीती वाटते. तर आता बघा मी मध्ये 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 असं हलवत आहे एकसारखं आणि छान अशी आता पूर्ण लोणी वितळलेला आहे आणि परत मी एकदा हलवून घेत आहे एकसारखं. तुम्हाला जर खरोखर माझ्या ह्या छोट्या छोट्या टिप्स आवडल्या असतील तर नक्की मला सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता बघा खूप सुंदर आपलं तूप आता तयार होत आहे, अजिबात जास्त बेरी निघत नाही आणि तुम्ही माझ्या ह्या टिप्स वापरा, नक्की तुमचं तूप साय खराब होणार नाही. आता दोन वेलची मी टाकलेल्या आहे, म्हणजे सुगंध छान येतो तुपाला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही नागवेलीचं पानही वापरू शकता, पण मी वेलची वापरते, तुपाला सुगंध पण छान येतो. आणि बघा एकसारखं हलवत राहायचं आणि बारीक गॅसवरच ही तूप आपलं मस्त होत आहे आणि मध्ये मध्ये हलवणं पण आपलं चालू आहे. आता असं तुपाला फेस यायला लागला म्हणजे आपलं तूप होण्यात आलेलं आहे.
आणि खूप ज खूप वेळा असं मी बघितलेलं आहे की साय खराब होते, साईला पिवळापणा येतो. म्हणून ही खास टिप्स मी तुम्हाला सांगितलेली आहे की तुम्ही साय फ्रीजरमध्ये साठवा, अजिबात तुमची साय म्हणजे खराब होणार नाही, वास येणार नाही, ताकाचासुद्धा वास येणार नाही. तुम्ही ताकाची कढी पण बनवू शकता, म्हणजे आपले दुधाचे पैसे संपूर्ण वसूल होतात. आणि आता बघा मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुम्ही म्हणाल पाणी का टाकलं, तर बघा मग पाणी टाकल्यानंतर आपली जी बेरी आहे ती मोकळी मोकळी होते, खाली लागत नाही आणि तूप पण छान बनतं आपलं मस्तपैकी. आता थोडंसं टाकायचं अगदी नॉर्मल. आणि आता बारीक गॅसवर परत आपलं तूप मस्त होत आहे. खूप सुंदर छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहे, नक्की तुम्ही वापरून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशा वाटल्या माझ्या छोट्या छोट्या टिप्स पण फार महत्त्वाच्या आहे, ज्यांना घेता येतील त्यांनी नक्की घ्यावं. आणि एखाद्याला वाटलं की नाही काही एवढं खास टिप्स नाही, त्यांनी सोडून द्यावं. तर बघू शकता किती सुंदर बघा मस्त आता आपलं तूप तयार होत आहे. आणि एकसारखं आता शेवटी तर एकसारखं हलवत राहायचं आणि बेरी अजिबात जास्त निघणार नाही, खूप जास्त तूप आपल्याला भेटणार आहे. आणि तू ताक पण आपल्याला भेटलेलं आहे, किती मोठं तूप पण किती छान झालेलं आहे आणि दूधसुद्धा आपण वापरलेलं आहे, म्हणजे दूध पण आपले पूर्ण दुधाचे पैसे वसूल होतात. ताक असं आपण ताक घ्यायला गेलो तर किती महाग आहे बघा. आता आपलं तूप तयार झालेलं आहे. आता मी एका पातेल्यामध्ये चाळून घे म्हणजे गाळून घेणार आहे तूप आणि मग नंतर मी एका कढीच्या डब्यामध्ये, बंद डब्यामध्ये मी ठेवून देणार आहे. आता तुम्हाला जर अजून बेरी खूप होऊ द्यायची असेल तर तुम्ही होऊ देऊ शकता. मी या प्रकारेच होऊ देते, म्हणजे नेहमी माझी हीच पद्धत आहे. तुम्हाला जर अजून होऊ द्यायची तर तुम्ही अजून होऊ द्या थोडंसं तूप. मी या प्रकारेच होऊ देते. आणि बघू शकता आपलं तूप किती सारं निघालेलं आहे. कमीत कमी अर्धा किलोच्या वर आपलं तूप निघालेलं आहे. खूप सुंदर अर्धा ते तीन पावशेर तूप आपलं तयार झालेलं आहे. आता मी एका कढीच्या डब्यामध्ये मी वतून घेणार आहे आणि झाकण लावून घेणार आहे. फक्त हिवाळ्याच्या दिवसांमध्ये थोडंसं तुपाला घट्टपणा असा येतो, उन्हाळ्यामध्ये असं मोकळं मोकळं रेवाड रेवाड असं तूप दिसतं. आणि काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता किती सुंदर तूप झालेलं आहे. मी झाकण लावून ठेवून दिलेलं आहे आणि बघू शकता आपलं तूप किती छान तयार झालेलं आहे. जर रेसिपी आवडली मनापासून तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली तुम्हाला, तूप बनवायची साय लावण्यापासून तर तूप बनवण्यापर्यंत कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.